आज मी तुम्हाला रव्याचे पाकातले लाडू करून दाखवणार आहे. अतिशय सॉफ्ट आणि नरम तसेच पेढ्यासारखे होणारे हे लाडू आहे आणि याचं योग्य प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे आणि खूप सुंदर लाडू होतात, तुम्हाला सुद्धा हे जमेल. चला ह्या दिवाळीला आता आपण रव्याचेच लाडू करूया. इथे एक ग्लास रवा रवा घ्यायचा आणि रवा इथे बारीक रवा वापरलेला आहे. आता ग्लास जर म्हणाल ना तर दोन वाटी रवा आहे. आता कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे, पण इथे मी वनस्पती तुपाचा उपयोग केला, तुम्ही तुपातून लाडू करू शकता. आणि त्यामध्ये आपल्याला रवा टाकायचा आहे. रवा आपल्याला मंद आचेवर छान असा भाजून घ्यायचा आहे, मोठा गॅस करायचा नाही. आणि या रवा भाजायला आपल्याला कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं लागतात. बिलकुल मंद गॅसवरच आपल्याला हा रवा भाजायचा आहे. जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला रवा भाजायचा आहे आणि कंटिन्यू आपल्याला तिथेच उभं राहून हा रवा भाजायचा आहे. आता रवा आपला मस्त छान झालेला आहे, कलरसुद्धा आलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. परत मी दोन ते तीन मिनटं परत हा रवा भाजून घेतलेला आहे आणि रवा आपला मस्त भाजून झाला आणि त्याला आता आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे आणि त्यामध्ये बदाम आणि काजू हे दोन्ही आपल्याला थोडे तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे, कच्चे आपल्याला टाकायचे नाही आहे रव्यामध्ये. आता एक वाट एक ग्लास आपण रवा घेतला होता, त्यामध्ये मी पाऊण ग्लासच्या कमी साखर वापरली आहे. जर तुम्हाला गोड पाहिजे असेल तर तुम्ही जास्त साखर घेऊ शकता. आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, अर्धा ग्लास पाणी टाकायचं आणि उकळायला ठेवायचं आहे. इथे आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. दूध आपण कशामुळे टाकतो की त्यामध्ये जो साखरमध्ये जे घाण असते किंवा मळकटपणा निघण्यासाठी आपण त्यामध्ये दूध टाकतो, म्हणून आपण थोडंसं दूध टाकायचं आणि त्याचं मळ आपल्याला काढून टाकायचं आहे. बघा अशा पद्धतीने काढून टाकायचं आणि आपला पाकसुद्धा मस्त छान दिसतो. तो बघा असा बोटाने आपल्याला घेऊन हा पाक चेक करून घ्यायचा आहे, नाहीतर मग सरळ एका प्लेटमध्ये टाकायचं आणि तो थेंब जर इकडे तिकडे पसरत नसेल तर समजायचं की आपला पाक झालेला आहे. खूप पक्का असा पाक करायचा नाही. आणि त्यामध्ये थोडंसं आपल्याला टाकायचं आहे, अर्धा मी टाकलेला आहे आणि अर्धा जो आहे थोडा तो परत आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. पूर्ण पाक आपल्याला छान मुरू द्यायचा आहे.
आता पाक मुरू द्यायसाठी आपल्याला कमीत कमी अर्धा घंटाही लागतो किंवा कधीकधी दोन ताससुद्धा लागतो. जोपर्यंत त्यामध्ये छान पाक मुरत नाही तोपर्यंत आपल्याला लाडू वळायचे नाही आहे आणि त्यामध्येच आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे आणि विलायची पूडसुद्धा टाकायची. त्याचा व्हिडिओ मिस झालेला आहे. नंतर आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे. मस्त छोटे छोटे लाडू असे वळून घ्यायचे. आता तू वरून जर तुम्हाला अजून ड्रायफ्रूट लावायचे असेल तर तुम्ही त्याला ड्रायफ्रूट लावू शकता, परंतु आपण आतमध्येच ड्रायफ्रूट टाकलेले आहे. अशा पद्धतीने आता सगळे लाडू आपल्याला छान असे वळून घ्यायचे आहे. बघा किती सुंदर आणि छान असे लाडू झालेले आहे. लाडूसुद्धा मस्त दिसायला खूप छान दिसत आहे आणि नरम झालेले आहे. नक्की तुम्ही करून बघा. जर तुम्हाला जमत नसेल तर या पद्धतीने तुम्ही लाडू करा, शंभर टक्के लाडू जमतीलच. आणि पाकातले लाडू अतिशय सुंदर लागतात खायला. पिठी साखर वापरून जे आपण लाडू करतो ना त्या लाडूपेक्षा हा लाडू वेगळा लागतो खायला आणि नक्की तुम्ही करून बघा. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.